नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला 42 छातीचा ब्लाऊजची मापे पाहायचे आहे. तर कशा प्रकारे मापे घ्यायचे आहे ते सर्व सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पाहू शकतात हा न्यूजपेपर घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपण नेहमीप्रमाणे आपण हा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. पाठीमागलचा पार्ट आणि पुढचा जो पार्ट आहे ती सोबतच आपण कटिंग करणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला 42 छातीच्या मापासाठी तयार उंची आपल्याला करायची आहे 14.5 आणि 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 14.5 मध्ये 1 इंच मिळवल्याच्या नंतर आपल्याला 15.5ची पूर्ण उंची टाकायची आहे. पाठीमागलच्या बाजूला 15.5 टाकायचे आहे आणि पुढच्या साईडला आपल्याला 16 टाकायचे आहे. किती टाकायचे आहे? 16. तर आपल्याला पुढच्या साईडचा अगोदर मापे टाकून घ्यायचे आहे. तर त्यानंतर पाठीमागलचा पार्ट जो आहे तो आपण खालचा जो पेपर आहे तो कट करून नंतर पाठीचा गळ्याची उंची आणि मोंढा तो आपण कट करतच असतात. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला घडी घ्यायची आहे 10.5. 10.5 मध्ये आपल्याला 2 इंच मिळून कितीची घडी झालेली आहे? 12.5ची. तसंच आपल्याला या साईडनेही घ्यायची आहे 12.5ची. तसंच या साईडनेही जितकं आपलं इकडच्या साईडने किती आलेलं आहे 16, तसंच आपलं या साईडनेही 16ची उंची घ्यायची आहे व्यवस्थित अशी आणि इथे मार्क करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तसाच या साईडने आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला शोल्डर टाकून घ्यायचा आहे. तर पाठीमागलचा आणि पुढचं शोल्डर जे आहे ते आपल्याला सेम टाकून घ्यायचं आहे. तर इथे शोल्डर जे आहे ती 5.5चं घ्यायचं आहे आणि मोंढा उंची जी आहे ते आपल्याला घ्यायची आहे 6.25. 42 साईजला किती घ्यायचे आहे? 6.25. तसंच या साईडने 6.25ची घ्यायची आहे. तसंच इथलं अंतर किती आलेलं आहे पाहायचं आहे आणि सेम अंतर इकडचंही आलेलं आहे काय, 7 आलेलं आहे. तसंच या साईडचंही 7 आलेलं आहे का हे चेक करायचं आहे. तर 7 परफेक्ट आलेलं आहे. तर या पद्धतीने आपण हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता मागील मोंड्याची खोली जी आहे ती आपल्याला 1.25 टाकायची आहे. पुढील मोंड्याची खोली 0.75ची टाकायची आहे. त्यानंतर आपण हे 6.25 घेतलेलं आहे, त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे आणि 3 आणि 1 रेषा तसंच आपल्याला छातीचा चौथा भाग किती टाकलेला आहे आपण 10.5, 10.5 वर एक मार्क करायचा आहे. पाठीमागील मोंड्याची खोली जी आहे ती व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या मोंड्याची खोली जी आहे ती या पद्धतीने अशी टाकून घ्यायची आहे. इथे तुम्हाला जास्त जर फुगा पडत असेल तर त्यावेळेस तुम्हाला आतल्या बाजूला पाव इंच घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथला गोल आकार पुढच्या साईडचा देऊन घ्यायचा आहे, बॅक साईडचा द्यायचा नाही आपल्याला. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे 2.5. पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे 5.5 किंवा 6 घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला जसं वरी टाकलेलं आहे 2.5 तसंच आपल्याला खालीही 2.5 टाकून असा हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे 3.5ची आणि या साईडनेही घ्यायची आहे आपल्याला 3. तसंच या साईडनेही आणखीन एकदा आपल्याला 3चा पॉइंट करून घ्यायचा आहे आणि सरळ अशी लाईन मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी येणार आहे 42 साईडला 6.25. त्यानंतर असाच गोल राऊंड द्यायचा आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे इथून आपल्याला काकेतली जी साईड पीसचा जो भाग आहे तो आपल्याला 2.5 इंच घ्यायचा आहे. इथून आपल्याला वरती गळ्याचा पॉइंट घ्यायचा आहे आणि हे असाच कटोरीचा राऊंड जो आहे तो आपल्याला व्यवस्थित असा आखून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे या पद्धतीने आपण हे कटोरी राऊंड आखून घेतलेला आहे. आता गळ्याचा आकार जो आहे तोही आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे हे देऊन घेतलेला आहे. तर डार्क तुम्हाला दाखवत आहे. आता आपण काय करणार आहेत की हा जो भाग आहे तो आपल्याला साईडला काढायचा आहे आणि कटिंग करताना आपल्याला या साईडने कट करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला कमरेच्या भागांना अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे, फक्त कमरेच्या साईडने, कारण आपली कंबर जी आहे ती कमी असते त्याच्यामुळे. आता हे व्यवस्थित अशी मार्किंग झालेली आहे. तुमचं शोल्डर उतरत असेल तर त्यावेळेस तुम्हाला या साईडने गळ्याच्या साईडने पाव इंच आतमध्ये घ्यायचं आहे. शोल्डर तुमचं कमी जास्तवर डिपेंड राहतं की तुमचं शोल्डर उतरतं का, गळ्याच्या पाठीवरही डिपेंड राहत असतं की गळ्याची उंची जी आहे तुमची डीप गळा असेल तर शोल्डर उतरू शकतो. आता हे पूर्ण पार्ट जे आहे ते आपण इथून कट करून हे बॅक साईडचा मोंड्याचा भाग जो आहे तो कट करायचा आहे आणि हा साईड कट करायचा आहे. त्यानंतर दोन पार्ट साईडला काढून घ्यायचे आहेत आणि पुढचा जो पार्ट आहे तो आपल्याला वेगळा कट करून घ्यायचा आहे. ते तुम्हाला कट करताना दिसेनच.
तर हे पहा, अशा प्रकारे आपण हे कट करून घेतलेले आहेत. तर हे साईडला ठेवून घ्यायचा आहे पाठीचा पार्ट जो आहे तो, आणि पुढचा जो आहे तो या पद्धतीने आपण आता हे पूर्ण आखून घेतलेले जे भाग आहेत ते कट करायचे आहेत. मोंड्याचा भाग जो आहे तोही कट करायचा आहे, गळ्याचा, कटोरी ही सर्व पार्ट जी आहे ती साईडला काढून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे हे पुढचे पार्ट जे आहेत ते कट केलेले आहेत. आता आपल्याला पाठीमागलच्या गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. तर गळ्याची उंची आहे आपल्याला 10.5 टाकायची आहे. गळ्याची रुंदी 2.5 घेतलेली आहे आपण, 30 टाकायची आहे आपल्याला. या साईडने हे 2.5 घेतली तर तुम्हाला आहे तसा गळा पाहिजे असेल तर 2.5 घ्यायचा आहे. डीपमध्ये गळा पाहिजे असेल तर तिथे तुम्हाला 2.75 3 घेऊ शकतात. तर या पद्धतीने हा बॉक्स तयार केलेला आहे. आपण याला गोल आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे आणि हे आपण कट करून टाकायचं आहे. नंतर आपल्याला पाठीचा टक्स जो आहे तो बी 5चा घ्यायचा आहे आणि उभा टक्सही आपल्याला 5 घ्यायचा आहे 42 साईजला. हे पहा, अशा प्रकारे हे पाठीचा टक्स घेतलेला आहे. आता हे झालेलं आहे आपलं, साईडला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला ह्या छोटी कटोरी जी आहे याच्यापासून आपल्याला मोठी कटोरी जी आहे ती वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर कटोरी वाढवण्यासाठी आपण इथे पेपर घेतलेला आहे. हा जो पेपर आहे तो आपल्याला पुरत नाही, मग काय करायचं आहे आपल्याला हा दुसरा पेपर घ्यायचा आहे, जरा मोठा असेल तर या पद्धतीने घेतलेला आहे. तसंच आपल्याला ही छोटी कटोरी याच्यावर ठेवून घ्यायची आहे. तर इथे पहा, इकडच्या साईडने आपल्याला अर्धा इंच किंवा पाव इंच कपडा सोडायचा आहे. खालच्या साईडने 1.5 इंच अंतर सोडूनच तुम्हाला व्यवस्थित अशी कटोरी जी आहे ती ठेवायची आहे. पाहू शकता या साईडने आपल्याला दीड इंचावर एक मार्क करायचा आहे. सरळ भाग घेतला तर आपल्याला इथे येतो आणि आपल्याला अर्धा इंच वरती घ्यायचा आहे क्रॉसमध्ये, तर आपला अर्धा इंच इथं आलेला आहे. त्यानंतर आपल्याला या साईडनेही सरळ भाग तुमचा इथे येत असतो आणि क्रॉसमध्ये आपल्याला अर्धा इंच इथे घ्यायचा आहे.
उंची घ्यायची आहे आपल्याला काजी बटन पट्टीच्या साईडने कटोरीची 5 घ्यायची आहे. डेलीसाठी आपण 4.5 4 असं घेत असतात, पण याची उंची जी आहे ती जास्त असल्यामुळे आपल्याला 5 घ्यायची आहे. त्यानंतर इथून आपल्याला अर्धा इंच कटोरी जॉईंट करण्यासाठी लागत असतो तो घ्यायचा आहे. आपली तयार कटोरी किती आहे? 6.25. 6.25चा आपल्याला मध्य करायचा आहे 3 आणि 1 पॉईंट. इथूनही मध्य केलेला आहे आपण. इथून आपल्याला खालच्या साईडने सरळमध्ये 1.5 इंचावर पॉईंट घ्यायचा आहे. तसाच आपला हा पॉईंट आहे, अर्धा इंच आपण वरती घेतलेला जो भाग आहे तो व्यवस्थित असा लाईन करून घ्यायचा आहे. या साईडचाही आपल्याला तसाच घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हे घेतलेलं आहे. आता आपल्याला कटोरी जे आहे ते आहे असे हलू द्यायची नाहीये आणि इथून आपल्याला असा गोल राऊंडमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. कटोरी, छोटी कटोरी जी आहे ती हलली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आता हे या पद्धतीने झालेली आहे. आता आपण गोल राऊंड जो आहे तो या पद्धतीने गळ्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला डीपमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही डीपमध्येही घेऊ शकतात किंवा तुम्हाला छोटा पाहिजे असेल तर तुम्ही छोटाही घेऊ शकता. या पद्धतीने हे कटोरी जे आहे ते आपण आखून घेतलेली आहे. आता आपण हे कट करून घेणार आहेत. तर इथे पाहू शकतात, आता इथे आपल्याला 1.5 इंचाचा पॉईंट घ्यायचा आहे. या साईडने आपल्याला 1.5चा पॉईंट घ्यायचा आहे. तयार कटोरी आपली 6.25ची आहे, तर आपल्याला इथे 3 आणि 1 रेषा आहे का हे चेक करायचं आहे. एक्स्ट्रा तुमचं शिलाईसाठी राहते का हे चेक करायचं आहे. तर इथे आपण या पद्धतीने मार्किंग करून घेतलेले आहे. पाहू शकतात इकडच्या साईडने अर्धा इंच राहिलेला आहे, या साईडने आपला अर्धा इंच राहिलेला आहे शिलाईसाठी. त्यानंतर इथून आपण काय केलेलं आहे, 1 इंच आपल्याला पॉईंट घ्यायचा आहे आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट व्यवस्थित आलाय का हे चेक करायचं आहे. तर व्यवस्थित आलेला आहे. आता इथून आपल्याला उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 3 किंवा 3.25. 42 साईजला 3.25 घेतला तरी चालतो, कारण हा जो ब्लाऊज आहे तो हाईटला जास्त असतो त्याच्यामुळे. तर या पद्धतीने आपण हा टक्स घेतलेला आहे. आता ही कटोरी आपण साईडला ठेवून देऊ आणि आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर बाही कटिंगसाठी घडी किती टाकायची आहे हे सर्व तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पाहू शकतात बंद बाजू आपल्याकडच्या साईडने घ्यायची आहे, ओपन बाजू पुढच्या साईडने ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला बाहीची लांबी तुमची जितकी आहे 7 असो 8 असो जी काही आहे ती घ्यायची आहे. तर इथे मी 8चं माप टाकणार आहे. तर इथे 8 घेतलेले आहे, पाहू शकतात. 8 मध्ये आपल्याला 1 इंच मिळवायचे आहे.
तर 9ची आपल्याला लांबी घ्यायची आहे. या साईडने आपल्याला घडी टाकून घ्यायची आहे. तर आपण 10.5ची छातीचा चौथा भाग टाकला होता, आता आपल्याला घडीसाठी 11 टाकायचा आहे. तसंच आपल्याला या साईडने 9 वर 1 मार्क करायचा आहे, जसं आपण वरची घेतलेली आहे तसंच. आणि हे बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला कॅफाईट घ्यायचे आहे 3. या साईडने आपल्याला काय करायचं आहे, हे किती घेतलेलं आहे आपण 11 घेतलेला आहे. तर टोटल 11 घेतलेला आहे, त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे, 11चा मध्य. तर या पद्धतीने आपण हे मध्य केलेलं आहे. इथून आपल्याला जितकं आपण खालच्या साईडने कॅफाईट घेतलेला आहे तितकंच आपल्याला वरही घ्यायचं आहे आणि इथेही छोटा हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ओके, आता इथून आपल्याला इथे 2 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी लागणार आहे ते घेतलेलं आहे. तसंच आपल्याला दंड फिटिंग घ्यायचा आहे 6.5. 6.5 पासून आपल्याला फिटिंगचा जो भाग आहे तो त्याच्यासाठी घ्यायचा आहे इथे, किंवा तुम्ही 7 घेतलेला आहे. तुमचं फिटिंग किती आहे 7. 7 पासूनही तुम्ही 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे खालच्या साईडने. आणि जिथे 7चा पॉईंट केलेला आहे तो आपल्याला ह्या 2 पर्यंत मिळवायचा आहे आणि या साईडचाही आपल्याला खालच्या कॅफाईटपर्यंत मिळवायचा आहे. आता आपल्याला हे 3 आहे, तर या 3चे 3 भाग करायचे आहेत, 1 2 आणि 3, 3 भाग झालेले आहेत. आता हा जो आहे तो मोंड्याचा पाठीमागलची बाजू आहे, ही जी आहे ती पुढची बाजू आहे. या पद्धतीने आता आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला पाठीमागलचा. तसाच आपल्याला पुढचाही आकार जो आहे तो या पद्धतीने इथे आखून घ्यायचा आहे. तर हे पूर्ण मापे जे आहेत ते झालेले आहेत आपले आखून. आता हे आपण कट करायचं आहे. या साईडने अगोदर कट करायचं आहे, नंतर आपल्याला हा जो भाग आहे तो कट करायचा आहे. तर हे अशा प्रकारे हे कट केलेलं आहे. तर या पद्धतीने आपण हा पूर्ण 42 छातीच्या मापाचा ब्लाऊज कट केलेला आहे. तर त्या ताईंची जी कमेंट होती त्याच्यानुसार आपण हा कट केलेला आहे. तसा तुमचाही प्रश्न असू शकतो, कुठला जरी प्रश्न तुम्हाला विचारायचा असेल तर कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवत जाईन. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि उद्याच्याला आपल्याला व्हिडिओमध्ये खूप छान व्हिडिओ येणार आहे. दुपारचा जो आहे तो चार्टनुसार माहिती सांगणार आहे, तर उद्या नक्की पहा व्हिडिओ. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण चार्टची माहिती देणार आहे.